गुरुवारी रात्री SP ऑफिसमधील वरिष्ठ लिपिक ममता पाटील यांचे लाच प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजले. त्यानंतर आज ममता पाटील यांना निलंबित केले गेले. या लाच प्रकरणानंतर थेट पोलीस अधीक्षकांनी ऑपरेशन क्लीन अभियान सुरू केले असून पोलीस दलात लाच मागणाऱ्यांची थेट तक्रार पोलीस अधीक्षकांना करण्याचे आवाहन केले आहे. पोलीस अधिकाऱ्यांचा चौकशी अहवाल वरिष्ठांना सादर करण्याचे गंभीर प्रकरण समोर आले होते. त्याविषयीची नोटशीट तयार करून पुटअप करण्याकरिता वरिष्ठ लिपिक ममता पाटील यांनी 8,000ची लाच घेतली. SP कार्यालयातील वरिष्ठ लिपिक ममता पाटील यांना अमरावती अँटी करप्शन विभागाने गुरुवारी ताब्यात घेतले होते. या कारवाईने संपूर्ण महाराष्ट्रात अकोला पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली. आज ममता पाटील यांना पोलीस अधीक्षकांनी निलंबित केले. इतक्यावर पोलीस अधीक्षक अर्चित चांडक थांबले नाही. त्यांनी आता पोलीस दलातील लाचखोरांना वठणीवर आणण्यासाठी ऑपरेशन क्लीन सुरू केले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयात कोणत्याही कामासाठी कोणीही पैशाची मागणी करीत असेल तर तक्रारदाराने थेट पोलीस अधीक्षक यांच्याशी थेट दुपारी 4 ते 6 या वेळेत भेट देण्याचे आवाहन केले आहे.